नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, गांधीजींना एकदा वृद्धाश्रमाचं उद्घाटन करायला बोलव बोलवण्यात आलं. काही मंडळी गांधीजींकडे गेली आणि म्हणाली की गा बापू, आम्ही एक वृद्धाश्रम सुरू केलेला आहे, तर वृद्धाश्रमाचं उद्घाटन हे तुमच्या पवित्र हस्ते व्हावं अशी आमची इच्छा आहे, विनंती आहे. तर गांधीजी वृद्धाश्रमाच्या उद्घाटनाला जाण्याऐवजी त्यांनी वृद्धाश्रमाच्या उद्घाटनाला जाण्यास विनम्र नकार दिला आणि त्यांना ते असं म्हणाले की वृद्धाश्रमाच्या उद्घाटनाला मला बोलवण्याऐवजी तुम्ही वृद्धाश्रम जेव्हा बंद करणार असाल बंद करणार असाल तेव्हा मला बोलवा, तो बंद करण्यासाठी मी येईन. जेव्हा बंद करणार असाल त्यावेळी मी हजर राहीन. म्हणजेच गांधीजींना असं म्हणायचं होतं की वृद्धाश्रम असणं ही समाजाची गरज आहे का, किंवा वृद्धाश्रम असणं ही समाजाला भूषणास्पद आहे का? त्या समाजाला, त्या राष्ट्राला, त्या देशाला हे भूषणावह आहे का? वृद्धाश्रम ही समाजाची गरज आहे का? आता समाजाची गरज बनली आहे, बनत चालली आहे चालली आहे हे खरं आहे, आपण नाकारून चालणार नाही, परंतु ही दुर्दैवाची गोष्ट आहे. मंडळी, स्वतः गांधीजी आश्रमीय जीवन जगत होते. म्हणजे आपल्या भारतीय परंपरेने जी आश्रमीय व्यवस्था सांगितलेली आहे, आजचा व्हिडिओ हा मुळात आश्रम व्यवस्थेवर नाही आहे, आश्रम विषयावर व्हिडिओ आपण वेगळा करणार आहोत, पण वृद्धाश्रमाच्या बाबतीत फक्त आपल्याला बोलायचं आहे म्हणून हा व्हिडिओ आहे की वृद्धाश्रम हे आमची आश्रमीय परंपरा ही हजारो वर्षाची आहे आणि त्या आश्रमीय परंपरेचा आदर्श स्वतः गांधीजींनी कृतीत आणला. स्वतः गांधीजी आफ्रिकेतून आले, त्यांनी स्वतः दोन आश्रम सुरू केले, एक साबरमतीचा आश्रम आणि दुसरा वर्ध्याचा आश्रम. म्हणून ते वृद्धाश्रम नव्हते, तेथील प्रत्येकाला श्रम करावे लागत होते, काम करावे लागत होते, ते सत्याग्रहाश्रम होते, ते वृद्धाश्रम नव्हते, सत्याग्रहाश्रम होते. त्या आश्रमामध्ये सर्वांना म्हणजे प्रत्येकाला काम करावं लागत होतं, श्रम करावं लागत होते. त्याच्या प्रकृतीनुसार, त्याची जशी प्रकृती असेल किंबहुना त्याची आवड असेल त्याच्यानुसार आणि त्याचे बाकी काही गुण बघून, त्याच्यातली गुणवैशिष्ट्य हेरून, त्याच्या गुणवैशिष्ट्य वैशिष्ट्यानुसार, त्याच्या क्षमतेनुसार, कुवतीनुसार, बुद्धीनुसार त्याला प्रत्येकाला आश्रमामध्ये काम दिलेलं असे. परंतु प्रत्येकाला काम करणं आवश्यक असे. म्हणजे अजूनही गांधींचे आश्रम जे सुरू आहे तिथे प्रत्येकाला काम करावं लागतं. आश्रम व्यवस्थेमध्ये या आश्रमामधून कोणता आदर्श समाजामध्ये जातो? तो सामुदायिक जीवन, सामुदायिक जीवनाचा आदर्श जातो. तिथे समानता असते, तिथे भेदाभेद काही नाही, सगळे एका पंक्तीत जेवणार आहेत, सगळे एका पंक्तीत बसणार आहेत. त्यामुळे तिथे भेदाभेद नाही आहे, उच्च नीच कुणी नाही, लहान मोठं कुणी नाही आहे, सगळ्यांना समान वस्तू मिळणार आहेत, समान साधनं मिळणार आहेत, समान सुविधा मिळणार आहेत. म्हणजे तिथे समानतेचा आदर्श जातो, श्रमाचा आदर्श दिला जातो, सामुदायिक जीवनाचा आदर्श दिला जातो, समतेचा आदर्श त्याच्यातून दिला जातो. समर्पण, त्याग आणि सेवा समाजाला याची गरज आहे. त्यांनी नवीन पिढीसमोर एक वेगळा आदर्श उभा राहत असतो, नवीन पिढीसमोर वेगळा विचार दिला जात असतो. समाजासाठी वेगवेगळे प्रयोग केले जातात ज्याची समाजाला गरज असते. तर अशी आश्रमी व्यवस्था गांधीजींनी जोपासली होती. ऐशो आरामासाठी तिथे केवळ आम्ही घरी आमच्या आजोबांना, वडिलांना, आईला, काकाला, काकीला सांभाळू शकत नाही म्हणून तो आश्रम, आम्ही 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 पाहिजे तेवढे पैसे देऊ पण ह्यांना सांभाळा. मग तिथे काय करायचं तर ऐशो आराम करायचा, खाओ पिओ मजा करो, हा आश्रम नव्हे. म्हणून त्याला वृद्धाश्रमच नाव दिलेलं आहे. स्वतः याच्यावर मी एक मागे लेख लिहिला होता, माझ्या पुस्तकामध्ये एक प्रकरण आहे, वृद्धाश्रम बनावेत वानप्रस्थाश्रम. वृद्धाश्रम हे वानप्रस्थाश्रम बनावेत. तिथे प्रत्येकाने त्याच्या कुवतीनुसार, आवडीनुसार, इच्छेनुसार, त्याच्यातल्या गुणवत्तेनुसार काम करावं आणि समाजासमोर एक चांगला श्रमाचा आदर्श ठेवावा. अनेक गोष्टींवर तिथं संशोधन झालं पाहिजे, तिथे अभ्यास झाला पाहिजे, चिंतन झालं पाहिजे, वेगवेगळ्या विषयाचं चिंतन झालं पाहिजे. समाजासाठी, तरुण पिढीसाठी, राष्ट्रासाठी हे आश्रम हे आदर्श बनले पाहिजे. परंतु आम्ही सांभाळू शकत नाही म्हणून वृद्धाश्रम ते समाजाच्या अनारोग्याचं लक्षण आहे. आमचं सामाजिक आरोग्य बिघडलेलं आहे, ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे वृद्धाश्रम आहे. ती काळाची किती गरज असली तरी देखील ते अनारोग्याचं लक्षण आहे, ते निरोगी आरोग्याचं लक्षण नाही. आम्ही आम्हा आमच्या पालकांना, आपापल्या पालकांना आम्ही सांभाळली पाहिजे, ते आमचं कर्तव्य आहे. आमच्या संस्कृतीने जगाला कर्तव्याची शिकवण दिलेली आहे, माणुसकीची शिकवण दिलेली आहे, मानवतेची शिकवण दिलेली आहे. आम्ही स्वतः ती आचरणात किती आणतोय आणि आम्हाला जगाला उपदेश करण्याचा काय अधिकार राहतो? सेवा, समर्पण, त्याग ह्याचा आदर्श हा मी जगासमोर ठेवलेला आहे. आमच्याकडे असे मोठमोठे महापुरुष होऊन गेलेले आहेत, मोठमोठ्या महिला स्त्रिया ह्याच्या कार्यात होऊन गेलेल्या आहेत. मग आम्ही यांचा आदर्श फक्त जगापुढे देतो, सांगत आहोत, पण आम्ही आदर्श तर किती कृतीत आणतो? आम्ही आमच्या पालकांना का सांभाळू शकत नाही? त्यांची सेवा आपल्या परीने का करू शकत नाही? त्यांना वृद्धाश्रमात टाकणं हा पर्याय आहे का? आता ज्याचं खरंच कुणी नाही, पूर्वीच्या काळी त्याचा भार समाज समाज उचलत असे, गाव उचलत असे. आता ती परिस्थिती राहिलेली नाही आहे. आत्ता अपवाद म्हणून म्हटलं विचार केला आपण तर ज्याचं कुणीच खरंच नाही आहे, जो अगदी अनाथ आहे, अशासाठी आश्रम व्यवस्था ही ठीक आहे. अशांसाठी आश्रम आहेत, पण फक्त वृद्धाश्रम आणि मुलाबाळांना केवळ आई मजा करायची आहे, त्यांना आईवडिलांचं करायचं नाही आहे, सेवा करायची नाही आहे, त्यांना कंटाळा आलेला आहे सेवेचा, त्यामुळे केवळ निरुपायाने वृद्धाश्रम. मग किती हवे तेवढे पैसे घ्या आणि तिथे वृद्धही जाऊन काय करणार, तर तिथे ऐशो आराम, तिथे ऐशो आरामाचं छान चौकीचं जीवन जगणार. अशा वृद्धाश्रमामध्ये खरंच अशा वृद्धाश्रमाच्या जीवनातून जीवनाद्वारे किंवा अशा वृद्धाश्रमांद्वारे खरंच प्रेम, बंधुभाव, त्याग, समर्पण, सेवा, कर्तव्य, कर्तृत्व ह्यांचा आदर्श समाजासमोर काय जाणार? त्यामुळे मंडळी, आज काळ बदललेला आहे. गांधीजींचा काळ वेगळा होता, आजचा काळ वेगळा आहे. तरी त्याच्यातली भावना महत्त्वाची आहे की आम्ही साधं आपण एखाद्या गाईचं उदाहरण घेऊ, बैलाचं उदाहरण घेऊ, प्राण्याचं उदाहरण घेऊ की प्राणी म्हातारा झाला म्हणून आपण त्याला टाकतो का, टाकून चालेल का? कारण त्या प्राण्याचे आपल्यावर उपकार असतात, तो प्राणी आपल्याला काही ना काही देत असतो, म्हणून त्याला आपण टाकून जमेल का? मग हे तर आपले जन्मदाते आईवडील असतात, काका मामा असतात, नातेवाईक, जवळचे नातेवाईक असतात, ह्यांना आपण कशी टाकतो? मग त्यावेळी आपल्या भावना जातात कुठे, आपलं कर्तव्य जातं कुठे? आपण मोठमोठी पुस्तके वाचतो, पुस्तकं वाचतो, मोठमोठे आपण तत्त्वज्ञान ऐकतो, सांगतो, उपदेश करतो, अनेकांचे उपदेश आपण ऐक ऐकलेला असतो, अनेकांची व्याख्यानं ऐकलेली असतात. परंतु असं आहे, मोठ्याने फक्त उपदेश करायचा असतो आणि सर्वसामान्य तो आचरणात आणायचा नसतो, तो फक्त ऐकून सोडून द्यायचा असतो. अशीच काहीशी गोष्ट ह्या बाबतीत म्हणायला हवी. मोठमोठे लोक उपदेश करत गेले, आम्ही आहे तिथेच राहिलो, आहे तसेच राहिलो. हे फक्त आम्ही पुस्तकातून वाचलो आणि आम्ही त्याच्यावर फक्त लेखातून लिहिलं, लिखाण केलं, कृतीत मात्र किती आणलं तर कृतीत मात्र झिरो आलं, शून्य आलं. हा याचा अर्थ निघतो. जेवढे वृद्धाश्रम निघतायत ती समाजासाठी चांगली गोष्ट नाही आहे, ती समाजासाठी चांगली गोष्ट नाही आहे. जरूर आश्रम निघावेत, वृद्धाश्रम नव्हे तर आश्रम निघावेत. मग त्या आश्रमामध्ये फक्त वृद्धांना आश्रय नसेल, वृद्धांना आश्रय असेलच, परंतु ते सर्वांनाच आश्रय असेल. परंतु त्यांनी संपूर्ण आपलं कौटुंबिक जीवन सोडून आश्रमीय जीवन जगण्याची, एक वेगळं जीवन, समाजासाठी समर्पित केलेलं जीवन जगण्याची त्यांनी प्रतिज्ञा करायला हवी. तरच तो त्या आश्रमात जीवन तसं व्यतीत करू शकेल आणि आश्रमात तो प्रवेश घेऊ शकेल. अशा तऱ्हेचे आश्रम जे समाजासाठी, राष्ट्रासाठी दीपस्तंभासारखे असतील, मार्गदर्शक असतील, आयुष्यारामासाठी जे आश्रम आहेत त्यांनी समाजासमोर आदर्श चांगला जाणार नाही आहे, तर त्यांनी समाजासमोर चुकीचा आदर्श जाणार आहे. त्यांनी आमचा समाज हा कर्तव्यापासून, तो कर्तव्यापासून, सेवेपासून तो परावृत्त राहणार आहे, अलिप्त राहणार आहे. मंडळी, आपलं यावर काय मत आहे? खरंच वृद्धाश्रम दिवसेंदिवस वाढत आहेत, हे सामाजिक समाजा समाजाच्या आरोग्याचं लक्षण आहे का? चांगल्या आरोग्याचं लक्षण आहे का, की ते अनारोग्याचं लक्षण आहे? आपल्याला काय वाटतं? आपण जरूर यावर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.